पालक म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच नाकं मुरडतात. मग त्यांना पालक खायला द्यायचा कसा हा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खमंग कुरकुरीत अशी पालक वडीची रेसिपी. तर ही जी वडी आहे बनवायला खूप सोपी आहे, झटपट तयार होते आणि महत्त्वाचं म्हणजे ही अजिबात तेलकट होत नाही आणि चवीला अप्रतिम लागते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा माझे व्हिडिओज पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. तर palak Vadi बनवण्यासाठी इथे मी 2 कप बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे. तर सगळं प्रमाण आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचं आहे. पालक चिरण्यापूर्वी आपल्याला मिठाच्या पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यावरती जे काही किटाणू, माती वगैरे असते ती निघून जाईल. तर आता बारीक चिरलेला जो पालक आहे तो आपण अशा पद्धतीच्या मोठ्या परातीमध्ये किंवा मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 वाटी बेसन. तुम्ही बेसनऐवजी इथे ज्वारीचं पीठ देखील वापरू शकता किंवा ज्वारीचं पीठ 1 कप आणि अर्धा कप बेसन जरी वापरलं तरी देखील चालेल. त्यासोबतच आपली जी वडी आहे ती छान कुरकुरीत होण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरते. तर माझ्याकडे रेडीमेड तांदळाचं पीठ नव्हतं, त्यामुळे मी काय केलं, घरी जे आपलं रेग्युलरचं तांदूळ असतं ते मिक्सरला बारीक करून अगदी छान बारीक त्याचं पीठ तयार करून घेतलं. जर तुम्हाला तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर पाव कप रवा देखील तुम्ही इथे वापरू शकता. तर palak Vadi अगदी छान खमंग चटपटी होण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी 1 इंच आल्याचा तुकडा, 10 ते 12 लसूण पाकळ्या, लसूण थोडासा जास्त वापरायचा त्यामुळे चव खूप छान येते, 7 ते 8 हिरव्या मिरच्या. तर ही जी वडी आहे ती मला थोडीशी तिखट जास्त आवडते म्हणून मी मिरची थोडी जास्त घेतली, तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. त्यासोबतच 1 चमचा जिरे. तर आता आपण मिक्सरला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता आपल्याला तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते घालायचं आहे. त्यासोबतच इथे मी 1 चमचा तीळ वापरते. तीळ अवश्य घाला कारण त्यामुळे आपली जी वडी आहे ती चवीला अप्रतिम लागते. पाव चमचा ओवा हातावरती अशा पद्धतीने क्रश करून घालायचा, त्यामुळे त्याचा सुगंध फ्लेवर खूप छान लागतो वडीमध्ये. त्यासोबतच चवीपुरतं मीठ देखील घालू. पाव चमचा हळद घालायचे.
तर इथे आपण हिरवी मिरची जास्त वापरले, त्यामुळे मी इथे लाल तिखट नाही घालत. जर तुम्हाला घालायचे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. तर एक पाव चमचा हिंग घालायचं आणि सुरुवातीला आपण पाणी न घालताच एक 2 ते 3 मिनटं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर पालकामध्ये देखील खूप जास्त प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे याला पाणी सुटतं आणि मीठ देखील आपण घातले, त्यामुळे हे असंच व्यवस्थित कोरडंच मिक्स करून घ्यायचं. तर आता अगदी थोडं थोडंसं पाणी घालून आपण याचा एक गोळा तयार करून घेणार आहोत. तर पाणी एकदम जास्त नाही घालायचं, अगदी लागेल तसंच आपण यामध्ये पाणी घालू. तर इथे बघा, हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी छान यातला बाइंडिंग आलेला आहे. बेसन तांदळाचं पीठ अगदी परफेक्ट आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलेलं जे सगळं प्रमाण जे आहे ते आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचं आहे. तर इथे मी हा गोळा तयार करून घेतला आहे. आता यामधला आपल्याला 2 भाग करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने याचा आपण एक गोळा तयार करून घेऊ. तर इथे मी गोल आकाराची वडी बनवणार आहे. तुम्हाला जर चौकोनी आकाराच्या वड्या बनवायच्या असतील तर एका ताटामध्ये तेल लावून त्यावरती सुद्धा हे मिश्रण पसरवून घेऊ शकता आणि त्यानंतर वाफवून घ्यायचं. तर आता याच पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या पिठाचा देखील अशा पद्धतीने गोळा तयार करून घेऊया. तर हा जो वडीसाठी लागणारा गोळा आहे तो आपण वाफवून घेणार आहोत. त्यासाठी एका अशा पद्धतीच्या चाळणीला मी खाली तेल लावून घेतले आणि हा गोळा आपण यामध्ये ठेवून देऊया. तर वाफवण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी पाणी ठेवले. पाण्याला चांगली उकळी आली की यावरती आपण ही चाळण ठेवून देऊ. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही त्यामध्ये देखील ही वडी वाफवून घेऊ शकता. तर आता यावरती झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनटं लो मिडियम गॅसवरती आपण हे पीठ वाफवून घेणार आहोत. त्यामुळे छान अगदी व्यवस्थित आतपर्यंत शिजलं जातं. तर इथे एक 10 ते 12 मिनटं झालेले आहेत. तुम्ही या पिठाचा रंग बघू शकता, पूर्णपणे बदलला गेलाय. याचाच अर्थ पीठ जे आहे ते छान आतपर्यंत शिजलं गेलंय. तुम्हाला मी सुरी घालून देखील दाखवते. तर हे बघा, सुरी अगदी साफ निघते, अगदी आतपर्यंत पीठ हे छान शिजलंय. तर आता हे आपण बाजूला काढून घेऊया आणि हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत. तर इथे हा गोळा पूर्णपणे थंड झालेला आहे. लगेचच आपण याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता वड्या देखील अगदी छान व्यवस्थित कट करता येत आहेत. तर या वड्या तुम्ही अशा देखील खाऊ शकता, खूपच छान लागतात. आणि जर तुम्हाला तळून खायचे असतील तर तळून देखील खाऊ शकता. तर तुम्हाला मी एक वडी दाखवते देखील, बघा अगदी छान याला जाळी पडले.
याचाच अर्थ आपली जी वडी आहे ती छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहे. जर तुम्हाला वडी जास्त कुरकुरीत करायची असेल तर अगदी पातळ याचे काप करून घेऊ शकता. तर वडी तळण्यासाठी इथे मी तेल देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस अगदी मंद करायचा. तर आता आपण एक एक करून या वड्या तेलामध्ये सोडूया. तर एकदम जास्त देखील नाही घालायच्या. तर वड्या तेलामध्ये सोडल्यानंतर सुरुवातीला 1 ते 1.5 मिनटं तरी याला अजिबात टच नाही करायचं, नाहीतरी वड्या ज्या आहेत त्या पलटताना तेलामध्ये सुटू शकतात. तर इथे बघा हलकेसे बुडबुडे कमी झालेले आहेत. आता आपण ह्या वड्या ज्या आहेत त्या पलटून घेऊया आणि हे अलटून पलटून आपल्याला दोन्ही बाजूनी छान तांबूस रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर या ज्या वड्या आहेत बनवायला खूप सोप्या आहेत. जर घरी पालक खात नसतील तर अशा पद्धतीच्या तुम्ही वड्या त्यांना नक्की करून द्या, आवडीने सगळे खातील. तर हे बघा अगदी 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. वड्याचा रंग तुम्ही बघू शकता आणि दिसायला देखील अगदी कुरकुरीत दिसत आहेत. तर आता या ज्या वड्या आहेत त्या आपण बाजूला काढून घेऊया. तर दिसायला जेवढ्या या भारी दिसत आहेत ना, चवीला देखील तितक्याच खमंग रुचकर लागतात. तर आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या वड्या देखील तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपली खमंग कुरकुरीत आणि रुचकर अशी palak Vadi तयार झाले. या पद्धतीने तुम्ही देखील अशी खमंग palak Vadi नक्की तयार करून पहा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.